सगळ्यात महत्त्वाचं, आपण शेळीपालन करत असताना आपण शेळीपालन कुठल्या पद्धतीने करतो याच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्या दृष्टीनं आम्ही आमच्या फार्मवर आफ्रिकन बोर जातींच्या शेळ्यांचं संगोपन आणि विक्री व्यवस्थापन करत आहे.
ओके सर, शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आम्ही आज सगळ्या गोष्टी दाखवतो, तुम्ही बघा. तर इथं थोडासा ओपन पॅसेज ठेवलेला आहे त्यांनी.
हो, तर याच्यासाठी ओपन स्पेस ठेवण्याचं कारण असं का शेळ्या ज्यावेळेस आपण 100% बंदिस्त फार्म आपल्याकडे असतो, त्याच्यामध्ये आपण शेळ्यांना जरा थोडंसं ओपन स्पेस फिरण्यासाठी मिळावा यासाठी आपण हा एक ओपन स्पेस त्या बाजूला ठेवलेला आहे. आणि जो काही चारा वगैरे आहे, चाऱ्याचं व्यवस्थापनसाठी एक आपण एक शेड ॲडिशनल उभारलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सुका चारा जो वर्षभरासाठी शेळ्यांना लागतो तर तो आपण त्याच्यामध्ये स्टोअर करतो. आणि बाकीचा जो ओपन एरिया आहे तर त्यामध्ये शेळ्यांना आपण सकाळ आणि संध्याकाळ थोडंसं एक अर्धा ते एक तास थोडंसं जरा मातीमध्ये खेळतील या हिशोबाने आपण त्यांना एक ओपन स्पेस बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण शेळ्या ठेवतो.
ओके.
आणि बाकीचा हा जो एरिया आहे हा आपला जो चारा आहे म्हणजे मुरघास झाला किंवा अदर एरिया किंवा वॉकिंग एरिया म्हणून आपण हा ओपन स्पेस ठेवलेला आहे.
Okay okay.